आहेत आणि अगदी छान असं आपल्याला माहिती देऊ शकतात की इथे काय काय छान असं मिळतं. तर ह्या जवळच राहतात आणि आज सुट्टी आहे म्हणून त्या अगदी मार्केटमध्ये आल्या. तर दीदी, काय इथे चांगलं काय मिळतं?
इथं सगळं जसं आपल्याला भाव करेल आपण तसं आपल्याला इथं गोष्टी मिळतात.
ओके, म्हणजे बार्गेनिंग होते.
हा.
हां, म्हणजे तुम्हाला जर जसं काय
आणि ज्या गोष्टी पाहिजेत त्या इथं भेटतात सगळं.
ओके, म्हणजे तुम्हाला सर्वच गोष्टी इथे हवेत त्या मिळतात आणि अगदी कमी रिझनेबल रेटमध्ये मिळते.
आणि कमी याच्यामध्ये भेटतात.
दीदी, तुमचं नाव काय आहे?
दिया मनोज दळवी.
ओके, दिया दीदीचं, दिया दीदी आहे ही. तुम्ही कल्याणवरून येत असाल तर कल्याणवरून ट्रेननी येऊ शकता किंवा ऑटोसुद्धा अगदी 20 ते 25 रुपये घेते. उल्हासनगर स्टेशनला उतरल्यावर तुम्ही रिक्षाने इथे येऊ शकता. हाय एव्हरीवन, नमस्कार. तर आज आपण गजानन मार्केटमध्ये आलेलो आहोत, उल्हासनगर 2मध्ये. तर आजचं हे मार्केट आपण एक्सप्लोअर करणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आपण हे गजानन मार्केटमधलं सर्कल आहे तिथे उभे आहोत. तुम्ही पाहू शकता तिथे मंदिर सुद्धा आहे आणि आज रविवार असल्या कारणाने गर्दी किती प्रचंड आहे हे पहा. चला तर इथे आज मार्केटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सांगूया. तर हे पहा, इथे सर्कलमध्येच या ताईंच्या पर्स आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा पर्स आहेत. तर कशा आहेत ताई ह्या पर्स?
200 रुपये.
ओके, 200 रुपयाला. आणि हे पहा किती सुंदर अशी आहे, क्वालिटी सुद्धा छान आहे. याच्यामध्ये कलर्स आहेत का?
हो, कलर आहे ना.
तर हे पहा, यामध्ये अशा वेगळे वेगळे पॅटर्न सुद्धा आहेत त्यांच्याकडे. हे पहा, अगदी वेगळे वेगळे छान छान आहेत. हे पहा, तर ही सुद्धा, ही पण 200 रुपयालाच आहे, सगळ्या 200 रुपयालाच आहे आणि वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
200, सगळे 200.
हे पहा, अगदी छोटी मोठी हवी असेल तर 200 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ही पहा, हा एक वेगळा, यामध्येच वेगळा कलर आहे. तर ही पहा, अगदी सुंदर अशी आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व कलर्स हवे. यामध्ये तुम्हाला चैन सुद्धा दिलेली आहे आणि हँडल सुद्धा आहे. अगदी छान आहे आणि फक्त 200 रुपयाला आहे. हे पहा, अगदी ह्या इथे तुम्हाला सर्कलमध्ये दिसल्या नाही तर बाजूला तिथे शेट्टे ब्रदर्स म्हणून आहे, तर तिथे त्या मावशी बसतात. तर तुम्ही कधी आलात तर नक्की विजिट करा आणि छान असं त्यांच्या स्टॉलवर ह्या पर्सेस आहेत त्या तुम्ही घेऊ शकता.
20 रुपीज़ का एक, 20
कितना? 20. और ये कैसे?
20 रुपीज़।
ओके
मार्केट में सबसे सस्ता यही है।
ओके. तर मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्यात स्वस्त असे हे मिळतील. तर हे पहा, हे 20 रुपयाला आहेत आणि हे क्लिप सुद्धा 20 रुपयाला आहेत. तुम्हाला इथे नेल पॉलिश रिमूव्हर मिळेल, हे पण 20 रुपयाला आहे का?
20 रुपये,
ओके. आणि हे एक, हे कसे आहेत, पिन कसे आहेत?
50 रुपीज़ पूरा पतरा, 50 रुपये।
कितना? 50 रुपये, म्हणजे त्याच्यामध्ये 5 आहेत. ओके, तर हे पहा 50 रुपयाला आहेत. हे पहा, त्या मुलांसाठी क्लिपसाठी छान असे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त आहेत.
या दादांकडे इथे 200 रुपयाला पर्स आहेत आणि छान अशा आहेत. तर वेगळे वेगळे व्हरायटी आहेत आणि सुंदर आहेत. दादा ही पडली कशा आहेत? हे टिफिनची बॅग आहे ना?
हाँ ताई, टिफिन से मेकअप बॉक्स की बॅग से बॅग है.
ओके, कशी आहे ही?
150 रुपये ताई.
ओके, तर ही पहा, ही दादांकडे 150 रुपयाला. आणि मोठी कशी आहे दादा?
200 रुपये ताई.
200 रुपयाला. आणि वॉटरप्रूफ आहे ना?
200 रुपये. वॉटर आहे, 200 रुपये.
ही वॉटरप्रूफ आहे ना?
150 मोठी, 200 रुपये.
तर ही पहा, ही 150 रुपयाला आहे आणि वॉटरप्रूफ आहे. म्हणजे तुम्हाला पावसाळ्यामध्ये जर हवी असेल तर तुम्ही अगदी तुमचं कपडे किंवा टिफिन काही ओलं होणार नाही. हे पहा, तर याला हे प्लास्टिक कव्हर आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी छान आहे. तर ही 150 रुपयाला आहे आणि मोठी 200 रुपयाला. मग दादा काही कमी जास्त होतील का?
कमी जास्त होते.
ओके, तर दादा म्हणताय की याच्यामध्ये तुम्हाला कमी जास्त सुद्धा होऊ शकतो. कितीपर्यंत मिळेल दादा?
150 रुपये 200 रुपये.
ओके, तर ही म्हणतायत ते 100 रुपयाला येणार आणि ही 150 रुपयाला येणार. तर तुम्ही सर्कलमध्ये आलात तर नक्की या दादांकडून घ्या. तुम्ही इथेच राहता की बाजूला आहे?
डेली डेली उभं राहतो.
ओके, तर हे दादा डेली इथेच असतात. तर हे पहा, छोट्या साईज मध्ये अशा प्रकारे हे कलर्स आहेत आणि मोठ्यामध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे कलर्स. आणि याचं वजन किती घेऊ शकतात त्या बॅग?
20 किलो, 20.
या पर्सेस मध्ये तुम्ही 20 किलोचं वजन घेऊ शकता. आणि ही दादा कशी आहे?
50 रुपये.
ओके, ही 50 रुपयाला. तर ही टिफिनसाठी वापरू शकतो का?
हा, हे टिफिन लहान मुलासाठी.
तर हे पहा, लहान मुलांना जर डब्बा द्यायचा असेल तर तुम्ही ही 50 रुपयाला बॅग आहे. इथे तुम्हाला झिप मिळतील, आतमध्ये 2 झिप आहेत. आणि हिची किती आहे?
150.
ओके, तर यापेक्षा ही क्वालिटी पहा, सुंदर आहे आणि ही 150 रुपयाला आहे. झिप लॉक आहे, तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी आहे. पहा, आतमध्ये बॅग्स आहेत. तुमचा टिफिन, वॉटर बॉटल किंवा मिड टाइम स्नॅक्स वगैरे, म्हणजे तुमचे 3 ते 4 डबे तुमच्या या बॅगमध्ये मस्त असे बसू शकतात.
मेकअप बॉक्स.
व्हरायटी पाहायला मिळते. हे पहा, तर इथे सुद्धा त्यांच्याकडे व्हरायटी आहे.
120ला आहे ते 150ला आहे.
ओके, हे 120ला आहेत आणि 6 ग्लास आहेत. तर हे पहा, इथे 120ला आहे, 6 ग्लास आहेत. काही कमी जास्त होणार का ताई?
हो, होणार ना.
किती?
100ला, 100ला देणार.
ओके, किती? 100 पर्यंत येणार असं. आणि ते कसे आहेत? तुम्ही रेग्युलर येता इकडे?
हो, रोज.
ते कसे आहेत?
हे 150ला आहेत, हे 120ला येणार.
ओके, तर हे 150ला आहेत आणि या मावशी इकडे रेग्युलर येतात आणि ग्लास सुंदर आहेत. बघू एक सिंगल जी खूप आवडीची खाऊ असते ती मिळते. ही कशी आहे दादा?
20ला एक, 50ला 3 आहे.
ओके, 20ला एक आणि 50ला 3. म्हणजे लहान मुलांना जी कॅन्डी आवडते तर ती इथे आहे. हे पहा, तर ती 20ला एक आणि 50ला 3 आहे. आणि इकडे पूर्ण मार्केट सुरू होतं. हे गजानन मार्केट आहे. तर तुम्हाला इथे हे सगळं पहिलाच किड्स शॉपमध्ये लहान मुलांचे सर्व कपडे मिळतील. हे पहा, कार्पेट वगैरे सुंदर आहेत. कसे आहेत दादा हे नॅपकिन?
एक है 50 का 3 है.
ओके, तर हे त्यांना 20ला एक आहे आणि 50ला 3 मिळतील. आणि हे मायक्रोफायबरवाले आहेत ना, हे कसे आहेत?
हाँ, 60 रुपीज़.
60. तर हे 60ला आहेत. आणि हे वाले हे किचनसाठी आपल्याला.
10 और 20, छोटा 10 बड़ा 20.
ओके, म्हणजे मोठा जो आहे, छोटा आहे तो 10ला आहे आणि मोठा 20ला आहे. तर रेडी आहेत का दादा?
हाँ, रेडी भी है, बनवा के भी देते हैं
ओके, मग हे कसे आहेत?
ये 500 का पेयर है.
रेडी आहेत ते कसे आहेत? ओके, म्हणजे हे फक्त विंडोसाठी. किती आहे याची? हे किती आहे?
4 बाय 5 5 ऐसे 2 पीस 500 रुपये में.
4 बाय 5. ओके, म्हणजे 500 रुपयाला तुम्हाला 2 पीस मिळणार. म्हणजे एक विंडो तुमची छोटी असेल तर तिथे होऊन जाणार. हा एक पीस आहे ना?
एक एक विंडो को 2 लगता है.
ओके, एका विंडोला 2 लागतील आणि हा 4 बाय 5 आहे, म्हणजे तुम्हाला 2 लागतील.
5. हाँ,
आणि काही कमी जास्त पैसे होणार का?
लेस करके दे देंगे.
ओके, म्हणजे तुम्हाला जर घ्यायचे असतील.
ये डबल कलर में.
ओके, तर हे कलर पहा किती सुंदर आहेत. आणि हा म्हणजे असा होणार ना, हा असा होणार.
हाँ, ये 650 का पेयर है.
ओके, म्हणजे क्वालिटी वाईज वेगळा वेगळा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, हा सिम्पल आहे थोडा आणि इथे लुक वाईज हे पहा, यांनी इथे डबल हे केलेलं आहे मध्ये. हे पहा, डिझाईन अशी आहे, तर छान असं आहे.
ये फ्रेंच विंडोज के हैं, लॉन्ग विंडो.
ओके, तर हे लॉंग विंडोसाठी अशा आहेत. हे कसे आहेत दादा?
ये 1200 से स्टार्ट है.
किती?
1200 से स्टार्ट है.
1200.
हाँ, ये 2500, 3000, 3500.
तर हे पहा, हे लॉंग विंडोसाठी अगदी छान अशा आहेत. तर हे 1200 रुपयापासून स्टार्ट होत आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर वगैरे किती सुंदर आहेत, किती मस्त आहे. आणि दादा तुमच्या शॉपचं टायमिंग काय आहे?
11 to 11.
Okay, म्हणजे 11 ते 11, सकाळी 11 वाजता ओपन होतं आणि छान आहेत. आणि यांच्याकडे तुम्ही हे पहा, इथे तुम्हाला हे दिलेले आहेत ना, तर अशा प्रकारे हे बनवून सुद्धा देतात. दादा तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे जर कोणाला आमच्या व्ह्युअर्सना यायचं असेल तर तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर आणि किती दिवसात बनवून देणार तुम्ही असं तेही सांगा.
एक ही दिन में बन जाएगा.
ओके, एका दिवसातच बनवून मिळेल का?
हाँ,
ओके, मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा जरा.
7757071480.
ओके ओके, त्यांच्याकडे छान व्हरायटी सुद्धा आहेत आणि तुम्ही बनवायला देऊ शकता.
टिश्यूज वगैरह में मिल जाएंगे, ब्लैक आउट में मिल जाएंगे. ये जैसा टिश्यूज वगैरह देख रहे हो, ये टिश्यू का 2500 रुपये का है वो.
ओके, हे पहा, हे कसे आहेत? ओके, हे 2500 रुपये आहेत. तुम्ही जसं घेणार तसं त्यांच्याकडे क्वालिटी आहे आणि तुम्हाला त्यामध्ये व्हरायटी सुद्धा पाहायला मिळेल, तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता.
हाँ.
आणि त्यांनी फोन नंबर सुद्धा सांगितलेला आहे आणि याच्यावर सुद्धा फोन नंबर दिलेले आहे. सुरुवातीला गेल्यावरच तुम्हाला इथे लहान मुलांचे छान असे कपडे मिळतात आणि तुमच्या बजेटमध्ये पाहायला मिळतील. पहा, इथे हे मेहक आहे, तर इथे तुम्हाला लेडीज वेअर सगळं आहे, ब्रा पॅन्टीपासनं नाईटी सुद्धा आहे. पहा, इथे सुद्धा तुम्हाला छान असे नवीन नवीन व्हरायटीचे हे किड्स वेअर पाहायला मिळतील. कशा आहेत?
250, 250,
की ना 250.
250, 250.
आणि फुल साईज आहे का? फ्री साईज आहे?
हा, फुल साईज पण भेटेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके, बघू, दाखवा दादा जरा.
ओके, ही 250 आहे.
250.
ओके, आणि सुद्धा फ्री आहे. तर यामध्ये सर्व हे कलर्स आहेत का?
हा सर, आणि लेगी पण आहे सर.
हे पहा, यामध्ये सर्व कलर्स आहेत. ओके, आणि ते कसे आहेत गाऊन? ते पण 250. आणि नाईट सूट कसे आहेत हे?
250, 230, 250.
ओके, तर ते पण तुम्हाला वेस्टर्न वगैरे सुद्धा गाऊन हवे असतील तर आहेत.
पॅन्टीज 100 रुपयाचे तीन.
ओके, तर ह्या तुम्हाला 100 रुपयाला 3 पीस आहे.
दीड हे 150, 150, 150, 100चे तीन, 100चे तीन. पूर्ण चांगला क्वालिटी, प्युअर कॉटन. 35 रुपयाचा एक, 100 रुपयाचे तीन.
ओके, तर हे पहा,
200 रुपये. कॅटरीना, कलर क्वालिटीचा फुल गॅरंटी.
तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये शॉपिंग करायची असेल तर नक्की तुम्ही इथे या. सर्कलच्या बाजूलाच गजानन मार्केटमध्ये पहिलं त्यांचं शॉप आहे. पहा, तर हे छान आहे, 200 रुपयाला आहे आणि फुल लेगीज आहे.
कॅटरीना, त्याच्यामधून 40 कलर. हे सगळे कलर भेटेल तुम्हाला.
आणि हे तुम्हाला 40 कलर आहे त्याच्याकडे अवेलेबल, तर ते सर्व मिळून जातील आणि साईज सुद्धा सर्व मिळतील.
L, XL, double XL, triple XL.
Okay, L, XL, double XL आणि तिन्ही पण 200लाच.
200ला एक. तिन्ही पण साईज. आणखीन ब्रामध्ये व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकतो.
हे पहा, ब्रामध्ये सुद्धा व्हरायटी आहे.
150ला एक, 200, 100, 100.
त्या एअर ब्रा आहेत ना?
हा, हे एअर ब्रा 150 रुपये.
ओके, 150 रुपयाला आहे का?
चांगला क्वालिटी, कलर पण भेटेल तुम्हाला.
हा, यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर मिळतील आणि बाकीच्या खाली सेम तशाच आहेत प्राइस.
सगळे 100 रुपये, 100 रुपये, 100, 50 रुपये.
ओके,
स्टार्टिंग 50 रुपये तरी आहे.
स्टार्टिंग यांच्याकडे 50 रुपयापासून आहे आणि 100 ते 150 रुपयापर्यंत आहे.
लास्ट दीड एअर ब्रा 150ला जोडी.
आहेत ना ह्या? ओके, ह्या 150ला जोडी आहे.
जोडी दोन, 75 रुपीज साईज.
हे पहा. ओके, 75ला एक आहे.
मटेरियल चांगला, कलर भेटेल 40 कलर ह्याच्यामधून.
ओके, तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 40 कलर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा साईज नुसार. आणि याची फ्री साईज येते ना, म्हणजे तुम्ही हे पहा
फ्री साईज, फ्री साईज, स्ट्रेचेबल, कोणू पण घालू शकतो. स्ट्रेचेबल.
स्ट्रेचेबल आहे. ओके, त्यांचे किड्ससाठी तुम्हाला छान अशा वॉचेस मिळतील आणि हे पहा, हे 60 रुपयाला आहे. अगदी सुंदर आहे. ओके, तर ह्या 150, 200.
100 rupees,
okay, म्हणजे 100 पासून स्टार्टिंग आहे का?
50 rupees, 50 rupees.
okay, 100 पासून 300 रुपयापर्यंत त्यांच्याकडे स्टार्टिंग आहे. गाऊन कसे आहेत?
250ला.
ओके, कॉटन आहेत. हे पहा, अगदी कॉटनचे गाऊन आहेत. ऑफरच आहे. तर 250ला तुम्हाला इथे रेडीमेड ड्रेस मिळेल, पूर्ण सेट आहे. हा पहा कसे दादा, हे 250ला आहेत आणि याच्यामध्ये हे कलर्स आहेत का? आणि साईज काय मिळेल? Size
L XL double XL, M L XL double XL, 250.
M L XL double XL आणि 250 रुपयाला आहे.
सब फैंसी डिजाइन.
हे पहा, आणि छान आहे. हे पहा, हे बाकीचे कलर सुद्धा आहेत का? आणि साईज पूर्ण मिळेल का? बघू डबल XL मधली साईज जरा.
तर ही पहा XXL मध्ये ही आहे आणि 250ला आहे. तुम्ही अगदी नाईटी सुद्धा घ्यायला गेलात तरी तुम्हाला एवढी स्वस्त मिळणार नाही. तर 250 रुपयामध्ये तुम्हाला हा पूर्ण ड्रेस मिळतोय आणि XXL size आहे. तर तुम्ही कलर सुद्धा तुम्हाला आमच्याकडे M, L, XL आणि XXL आहे.
4 5 XL भी है. 300, 350.
ओके, तर तुम्ही इथे हे 250 मध्ये तुम्हाला M, L, XL आणि XXL आहे आणि पुढे त्यांचं वर शॉप आहे, होलसेलचं शॉप आहे, तिथे तुम्हाला अजून मोठ्या साईज सुद्धा, प्लस साईज सुद्धा अवेलेबल आहे.
Wholesale shop.
तर नक्की व्हिजिट करा. दादा जरा शॉपचं नाव सांगा, शॉपचं नाव सांगा.
JMK dresses.
तर हे पहा, इथे लहान मुलांसाठी छान असे व्हरायटी आहे. तुम्हाला शॉर्ट सुद्धा मिळतील. अगदी 200 रुपयापासून तुम्हाला इथे शॉर्ट्स मिळतील. हे पहा, साईज सुद्धा आहेत.
आहे ना मम्मी.
ओके, आणि इथे तुम्हाला ओके, तर हे पहा, इथे तुम्हाला लेगिन्स सुद्धा आहेत मेन्सवेअर आणि हे 250 रुपयापासून आहेत, 250 ते 300 अशा आहे. हा फ्रॉक आहे. कसा आहे दादा हा? हा रेडवाला फ्रॉक?
350.
ओके, हा बघा 350 रुपयाला आहे. तर हा 350 रुपयाला आहे. तर तुम्ही जर आलात मार्केटमध्ये तर नक्की या. अगदी अजून व्हरायटी असेल तुमच्याकडे आणि प्राइस काही कमी जास्त वगैरे होईल का?
Fix rate.
Fix rate. Okay, तर हा 350 रुपयाला आहे आणि तुम्हाला छान अशा प्रकारे हा पाहायला मिळेल. पहा, इथे असे रोजेस आहेत. रेट यांच्याकडे फिक्स आहे, पण व्हरायटी छान आहे. आणि अजून काय काय आहे इथे बघूया ना. तर ह्या छोट्या मुलांसाठी अगदी 100 रुपयापासून नाईट पॅन्ट आहेत आणि ह्या 250 रुपयाला आहे. साईजनुसार सगळ्या साईज मिळतील का? आणि ह्या जीन्समध्ये 300 रुपयाला आहे आणि ह्या 200 रुपयाला आहे.
150.
150, 120, म्हणजे 100 रुपयापासून तुम्हाला इथे व्हरायटी पाहायला मिळेल. आणि या मोठ्या 3/4 हे आहेत का? 3/4 आहेत. ओके, 250ला. साईज काय आहे त्याच्या? XXXL. आणि ह्या कशा आहेत pant?
350 cotton.
Okay, cotton आहे. तर त्याच्यामध्ये काय साईज आहे?
इसमें भी एक्सेल से लेकर 5XL तक.
ओके, 5 सुद्धा आहेत आणि त्या सुद्धा 150 पासून स्टार्टिंग आहेत. इथे तुम्हाला छान असं वेस्टर्न आहेत, ते 350 आहे. हे पहा, आणि सुंदर लहान मुलांसाठी आहेत. तुमचा सेल रेग्युलर असतो की? ओके, रेग्युलर येत आहे. तर हे त्यांच्याकडे छान अशा व्हरायटी आहेत. हे पहा किती सुंदर असे हे मिकी माऊस पॅटर्न आहे. हा कितीला आहे?
इसमें 30 चाहिए, 30 नंबर.
हे पहा, अगदी छान असे व्हरायटी आहे त्यांच्याकडे. ते मस्त आहेत, कसे आहेत. आणि हे सुद्धा वन पीस आहेत ना, गाऊन आहेत ना हे? हे कसे आहेत? Same price. Okay, ओके.
1500, 2000, 1800.
आणि काही कमी जास्त होणार का रेटमध्ये?
एकच भाव, Fix rate, reasonable price.
okay, fix rate आहे आणि रेट रिझनेबल आहे. तर हे पहा, अगदी फेरी टेल हा बघा, सुंदर लहान मुलांसाठी सुद्धा छान आहेत आणि तुम्हाला अगदी छान अशी व्हरायटी इकडे मिळेल. हे पहा, वेस्टर्न छान आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे लग्नांसाठी वगैरे अगदी छान असे खरेदी करायचे असेल तर तुम्ही नक्कीच या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा. तर हे पहा, अगदी सुंदर असं हे कलेक्शन आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
1700.
ओके, तर तुम्ही पाहू शकता यावर वर्कसुद्धा किती सुंदर केलेला आहे. तुम्ही एखाद्या प्रोग्रामसाठी, फंक्शनसाठी नक्कीच घेऊ शकता. हे पहा, अगदी वर्कसुद्धा छान आहे. ह्याची सुद्धा 1700 आहे का?
1650.
ओके, तर सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला जसे कलर्स हवे असतील तर त्या प्रकारे सुद्धा मिळू शकतील.
ये देखिए चलते ये देख रही पीछे सुन, इसके नीचे एक पट्टा था ना,
आणि हे छोट्या मुलांचे आहेत ना? वाव, हे पहा. तर आणि ह्याची काय प्राइस आहे दादा?
किधर गया इसका एक पट्टा जो था
ह्याची काय आहे?
1700.
ओके, 1700 आहे. आणि साईज ह्याच्यामध्ये मिळणार का?
16, 18, 20, 22.
ओके. आणि हे पहा, अगदी पार्टी वेअर किंवा तुम्हाला बड्डेसाठी वगैरे अगदी हवे असतील छान असे तर आहेत. हे पहा,
नहीं, ये नहीं कुछ
1600 रुपये.
वाव, मस्त आहे, किती सुंदर आहे. पहा, 1600 रुपयाला आहे. आणि मागे त्याला फ्रील आहे ना तशी.
ऐड चालू है
हे पहा, किती सुंदर आहे बघा.
हमारे भैया की दुकान ना खुलते कि वहाँ पे ऐड करते हैं।
तुम्ही नक्कीच या. आता गणपतीची सुद्धा शॉपिंग जर तुमची बाकी असेल तर तुम्ही नक्कीच या.
ये किधर का है, किधर का भाऊ?
आणि आम्हाला कलर सुद्धा मिळतील ना?
चार कलर भेटणार याच्यामध्ये.
ओके. आणि ह्याची किती प्राइस म्हटलात? 2000.
2000.
मराठी चालू.
हा सुद्धा सुंदर पीस आहे, डिझायनर आहे.
तू बता ये
तर आणि छान छान व्हरायटी आहेत त्यांच्याकडे.
तू ना ये बता, तू 500 कम कर दे तो वापस कर पाएगी?
तर हा पहा, हे सुद्धा तुम्हाला हा मस्त असा याला हे आहे आणि किती सुंदर आहे हा.
जल्दी बता।
याची काय प्राइस आहे?
2200 रुपये.
1500 भैया, 1500 भैया।
2200. आणि हा येलोवाला
1500.
तर तुम्ही पाहू शकता 1500च्या रेंजमध्ये. त्याचं वर्क पहा किती सुंदर आहे.
चालू आहे उनका.
क्या करें
हा ब्लॅक कसा आहे?
1800 रुपये.
वन पीसमध्ये आहे.
1500 ले ले थोड़ी आगे दुकान में जाकर।
हा, भेटणार ना कलर?
ओके, किती कलर्स आहे?
2-3 कलर आहेत त्याच्यामधला.
ओके, कोणते कोणते आहे जरा दाखवता?
Pink colour.
हे बी पिंक आहे, येलो आहे. हा साईज यामध्ये सगळ्या मिळतील?
Double XL, triple XL आहे.
ओके, ट्रिपल एक्सेल पण आहे का याच्यामध्ये?
हां.
आणि हा कसा आहे?
यो 900.
ओके, हा 900ला आहे. छान आहे. हा पण कॉटन आहे ना?
Cotton cotton.
Card.
हा पहा, 900 आहे आणि सुंदर असा आहे, छान आहे. थ्री पीस सूट आहे, पटियाला टाईप आहे का हा?
Pant
pant आहे, छान आहे. तुम्हाला अगदी रेग्युलर डेली वेअर किंवा प्रोग्रामसाठी सुद्धा हवा असेल तर नक्की घ्या. हा पहा, अगदी छान असं आहे आणि कॉटन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि 44 साईज आहे, सुंदर आहे. थ्री पीस सूट 850ला आहे. लेस केलेली आहे, साईज सुद्धा मोठी आहे. दुपट्टा सुद्धा अगदी मोठाच आहे. 1450ला आहे हा.
मस्त आहे. आणि याच्यामध्ये काय पॅन्ट आहे का?
पॅन्ट, दुपट्टा.
हा पण 3 पीस सूट आहे.
एक सात मीटर.
भोजा को लेके आओ भाई, भोजा.
कसे आहेत दादा? हा ड्रेस कसा आहे?
हा 2000, 2000 पर्यंत.
हा हा किती? ओके. किती मुलं, किती वर्षापर्यंत मुलीला येऊ शकतो?
ही 7 वर्षाचा, 6-7 वर्षाचा साईज.
7 वर्ष. ओके. आणि हा छोटा?
हा 6 वर्षाचा साईज आहे, 2200 पर्यंत.
2200 रुपयाला. आणि हे कसे आहेत डिझायनर?
ही 1800 2000 पर्यंत स्टार्टिंग आहे.
आणि साईज काय काय मिळेल त्याच्यामध्ये?
साईज L, XL, double XL मोठी साईज आहे.
okay. आणि हे ओके.
त्यामध्ये भेटेल साईज.
आणि हे कॉटनचे कसे आहेत?
ही 800, 700.
हे 3 पीस आहेत की 2 पीस आहेत?
ही पॅन्ट स्टाईल आहे, 2 पीसमध्ये.
ओके, 2 पीसमध्ये. आणि ते वेस्टर्न कसे आहेत?
1500, 1600 पर्यंत आहे वन पीसमधून. प्लाझो 1600, 1500 पर्यंत.
आता हा किती वर्षापर्यंत येऊ शकतो?
पण 6-7 वर्षाचा साईज आहे.
6-7. तर हे पहा, यांच्याकडे छान अशा व्हरायटी आहेत. वेस्टर्न तुम्ही लग्नासाठी वगैरे शॉपिंग करायची असेल हा तर 2-2.5 वर्षाच्या मुलांसाठी सुद्धा छान आहे.
हा 2-2.5 वर्षाचा साईज.
बघा, इथे तुम्हाला वॉचेस मिळतील, छोट्या मुलांचे सुद्धा आहेत. हे कसं आहे?
तुला
हे वेगळे आहे का? इथे तुम्हाला हे गळ्यातले अगदी मिळतील. कसे आहेत दादा हे गळ्यातले? पहा, 100-100 रुपयाला तुम्हाला हे छान असे मिळतील. आणि हे पहा, इथे तुम्हाला नेटसाठी छान मिळतील. हे कसे आहेत? हे सुद्धा 100 रुपयाला आहे. शॉपचं नाव काय दादा?
DD department.
Okay, तर इथे आपण आलेलो आहोत DD department. तर यांच्याकडे 250 पासून स्टार्टिंग आहे.
250 से स्टार्ट है हमारे पास. हाँ, कपड़े में
हे पहा. ओके, दूध मलाई कपडा 250 रुपयाला 3 पीस, 3 सेट आहे का?
ये कॉटन में.
एक ओपन करून दाखवा जरा.
हाँ भाई, ये देखो, ये पाकिस्तानी कॉटन है.
ओके
हाँ, 1000 में 3 सूट.
ओके
पाकिस्तानी कॉटन है, पूरा ड्रेस रहेगा दुपट्टे के साथ, कपड़ा आएगा.
ओके
1000 में 3 सूट है. फिर ऐसे हैवी भी है 350 में, 1000 में 3 सूट. ऑफर चालू है हमारे पास. 1000 में 3 सूट है, बता दो इसको.
ओके. तर 1000 रुपयामध्ये 3 सूट आहेत.
3 ड्रेस
हां, 3 ड्रेस तुम्हाला मिळू शकतील. हे पहा.
आएंगे 500 तक, कोई भी ले लो, सगळे 500 मध्ये.
ओके, हे वरचे सगळे 500 आहेत. खाली आहेत ते पण का?
हा,
तर हे पहा, इथे तुम्हाला अगदी छान अशी व्हरायटी मिळेल आणि 500 रुपयामध्ये हा ड्रेस सूट आहे.
ड्रेस मटेरियल आहे. त्याच्यामध्ये कपडा कोणता आहे? हा कॉटन वगैरे?
शिफॉन Material, chiffon
okay, हा मटेरियल आहे की ड्रेस आहे रेडी?
मटेरियल, मटेरियल सगळे मटेरियल आहे, सगळे कापड आहे.
ओके, मटेरियल आहे.
हे सामने 400 मध्ये, सामने 400.
हे 400 रुपयामध्ये आहे. आणि इकडे सूट आहेत का? हे ब्लेझर आहेत.
हाँ ये हाँ
हे तुम्ही सेलिंगसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता.
200 से स्टार्ट है.
ओके, म्हणजे सेलिंगसाठी तुम्ही जास्त क्वांटिटी घेणार तर तुम्हाला इथे 200 रुपयामध्ये मिळून जाणार आणि तुम्हाला रिटेल हवे असेल तर 250ला मिळणार.
हाँ
दादा, इथे यायचं कसं आहे? शॉपमध्ये ॲड्रेस सांगा प्लीज.
ये अपना गजानन मार्केट में आता है.
ओके
मेन इनका स्पॉट है नेहरू चौक, गजानन मार्केट में आता है. डीडी डिपार्टमेंट करके शॉप है, मयूरी फैशन.
ओके,
हाँ कार्ड पे पूरा कांटेक्ट है, आप कांटेक्ट करके आइए. शॉप नहीं मिलता है तो विजिट कराएंगे, वैरायटीज बहुत है आपके.
पक्का. ओके, रेडीमेड आहेत तर हे 1500 रुपयाला दोन आहेत.
में दो. हाँ, ये 1200 रुपया जोड़ी.
हे कॉर्डसेट आहेत ना?
हाँ, कॉट सेट 1200 रुपया जोड़ी.
कॉर्डसेट 1200 रुपये जोडी
हाँ, ये 1000 रुपया जोड़ी. इधर 1000 रुपया जोड़ी. इधर 1000 रुपया जोड़ी है देखो. हाँ, ये 1000 रुपया.
आणि हे 1000 रुपये जोडी आहे.
हाँ, और जो सामने लगे हुए ना सब देखो, सब जो भी कोई भी लो 1000 रुपीज, कोई भी लो,
हे कसे आहे? ओके, तर हा कोणताही पीस तुम्हाला 1000 रुपीजमध्ये मिळेल.
कोई भी लो 1000 रुपीज.
हाय.